नमस्कार मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहे चेतन भगत यांनी लिहिलेले पुस्तक वन इंडियन गर्ल. मराठी अनुवाद मध्ये पण हे पुस्तक अवेलेबल आहे. एक भारतीय स्त्री. हे पुस्तक का विकत घ्यावं आणि का वाचावं याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. हाय, मी राधिका मेहता. माझ्या या आठवड्यात लग्न होणार आहे. मी गोल्डमन सॅक्स नावाच्या इन्व्हेस्टमेंट बँकेत नोकरी करते. तुम्ही माझी गोष्ट वाचत आहात, thanks. पण एक गोष्ट तुम्हाला सांगायला हवी की मी व्यक्ती म्हणून तुम्हाला कितपत पसंत पडेल याबद्दल मलाच शंका आहे. अर्थात त्याची तीन कारणे आहेत. पहिले, मी प्रचंड पैसा कमवते. दुसरे, घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीबद्दल माझे स्वतःचे एक मत असते. तिसरे, पूर्वी माझा एक प्रियकर होता. एक म्हणजे योग्य होणार नाही एक म्हणणे योग्य होणार नाही. खरे तर दोन प्रियकर होते असे म्हणावे लागेल. आता मी जर पुरुष असते तर हे सगळे तुम्हाला चालले असते. पण याच गोष्टी एका स्त्रीच्या जीवनात घडल्यामुळे तुम्हाला त्या कदाचित रुचणार नाहीत. बरोबर आहे ना? चेतन भगत याच्या Five Point Someone, One Night at the Call Centre, The Three Mistakes of My Life, Three Two States Revolution two thousand twenty आणि हाफ गर्लफ्रेंड या कादंबऱ्या खूपच गाजल्या. या साध्या का या साऱ्या कादंबऱ्याची विक्रमी खप झाले. आधुनिक भारतातील स्त्रीच्या जीवनात प्रेम, स्वप्ने, करिअर आणि स्त्रीवादी दृष्टी या गोष्टी महत्त्वाच्या ठरू लागल्या आहेत. चेतन भगत यांनी याच तर गोष्टीचं अधिकार प्रभावी चित्रण केले आहे. भारतीय इतिहासातील सर्वात जास्त इंग्रजी भाषिक पुस्तकाचं खप असलेले लेखक, the New York Times. Chetan Bhagat यांच्याबद्दल अधिक माहिती हवी असल्यास चेतन भगत डॉट कॉम या संकेतस्थळाला भेट द्यावी. Twitter at Chetan Bhagat, Facebook Facebook dot com Chetan Bhagat fan page. हे पुस्तक तुम्हाला एकशे पंच्याण्णव रुपयामध्ये भेटून जाईल. वन नाईंटी फाय या पुस्तकाची किंमत आहे. चेतन भगत यांची सहा पुस्तक प्रचंड प्रमाणात गा खपली. त्यांची विक्रीचे मोठे विक्रम केले. त्या पुस्तकापैकी Five Point Someone, One Night the Call Centre, The Three Mistakes of Life, Half Girlfriend दोन हजार चौदा या सहा कादंबऱ्या असून व्हॉट्स यंग इंडिया वॉन्ट्स या सत्याधारित पुस्तक आहे.
चेतन भगत यांची पुस्तके प्रसिद्ध झाल्यापासून ती प्रचंड खपाचे विक्रम करू लागतात. त्यांच्या बऱ्याच कादंबऱ्यांच्या आधारित यशस्वी हिंदी चित्रपट तयार केले गेले. भारतीय इतिहासातील सर्वात जास्त इंग्रजी भाषिक पुस्तक संपणारा लेखक असे त्यांच्याबद्दल the New York times मासिकाने म्हणले आहे. जगातील सर्वाधिक प्रभावी शंभर माणसाच्या यादीत fast company U S A यांनी चेतन भगत यांचे नाव समाविष्ट केले. अग्रणी असलेल्या इंग्रजी आणि मराठी वर्तमानपत्रात चेतन भगत स्तंभलेखन करतात. त्यातील त्यांच्या लेखनाचा भर तरुण पिढी आणि राष्ट्राच्या प्रगतीसंदर्भात जे प्रश्न असतात त्यांच्यावर असतो. ते पटकथा लेखनही करतात. चेतन भगत यांचे वक्तृत्व अतिशय प्रेरणादायी व प्रभावी आहे. बँकामार्फत आंतरराष्ट्रीय गुंतवणूक करण्याचा व्यवसाय ते दोन हजार नऊपर्यंत कार्यरत होते. त्या क्षेत्रातील कारकिर्दीचा निरोप घेऊन त्यांनी आता संपूर्ण वेळ लेखनाला द्यायचे ठरवले आहे. आपली पत्नी अनुषा आणि जुळी मुले श्याम आणि ईशान यांच्यासह ते मुंबईत राहतात. अनुषा व या I I am इथे त्यांच्या सहाध्यायी होत्या, अहमदाबाद. वन इंडियन गर्ल आता मराठीत आहे. एक भारतीय स्त्री, चेतन भगत. मराठी अनुवाद डॉक्टर कमलेश सोमन. याचे लेखक चेतन भगत आहे आणि रुपा पब्लिकेशननी हे पुस्तक लॉन्च केले आहे. लेखकाविषयी चार शब्द. बरेच लेखक त्यांच्या मनात जे काही असेल ते व्यक्त करतात किंवा एखादा विशिष्ट मुद्दा स्पष्टपणे मांडतात. चेतन भगत यांची पुस्तके या दोन गोष्टीवरून या दोन गोष्टी करून वर आणखीन बरेच काही साधतात. जगातील सर्वाधिक प्रभावी शंभर माणसाच्या यादीत टाइम मासिकाने चेतन भगत यांचे नाव समाविष्ट केले तेव्हा ए आर रहमान यांनी टाइम्स मासिकात व्यक्त केलेली प्रतिक्रिया. भारतीय वाढीस लागलेल्या उद्यमी वर्गाचे प्रतिनिधी. जागतिक पातळीवर व्यवसायात सर्वाधिक सृजनशील शंभर माणसाच्या यादीत fast company U S A यांनी चेतन भगत यांचे नाव समाविष्ट केले तेव्हा फास्ट कंपनी मासिकात व्यक्त झालेले विचार. भारतातील पेपरबॅक पुस्तकाचा राजा, the guardian. भारतीय इतिहासातील सर्वात जास्त इंग्रजी मासिक पुस्तकाचा खप असलेले लेखक. भारतातील पुस्तक प्रकाशन व्यवसायातील rockstar, the Times of India. Bhagat यांना भारतीय युवक वाचक वर्गाची नेमकं नस सापडली आहे. त्यामुळे त्यांचे लेखन आणि त्या लेखनाचा वाचक वर्ग यांचा जणू काही एक पंथच तयार झाला आहे. International Herald Tribune. प्रस्तावना आपण बघूया या पुस्तकाची. रुपा पब्लिकेशन या पुस्तकाचं पब्लिकेशन केलं आहे. इंडिया प्रायव्हेट लिमिटेड, दिल्ली येथील अन्सारी मार्ग, दर्यागंज, सात बाय सोळा. प्रमुख विक्री केंद्र अलाहाबाद, बेंगलोर, चेन्नई, हैदराबाद, जयपूर, काठमांडू, कोलकाता, मुंबई, पुणे. चेतन भगत मराठी अनुवाद चेतन भगत. ही एक काल्पनिक कादंबरी असून प्रस्तुत कादंबरीतील पात्रे, पात्राची नावे, संस्था, व्यवसाय, कादंबरीतील स्थळे व घटना या घटना या काल्पनिक असून त्यांचा प्रत्यक्ष कोणत्याही सजीव व मृत व्यक्तीशी वा स्थळाशी, घटनाशी काही संबंध नाही. आता काही साम्य स्थळे आढळल्यास तो केवळ योगायोग समजावा. पृष्ठ क्रमांक एकशे चौदावरील गीत यांच्या let her गो या गीतातून पृष्ठ क्रमांक गीत जज वायबर.
घेतले आहे. प्रकाशकाच्या पूर्वपरवानगीशिवाय या प्रकाशनाचा कोणताही भाग कोणत्याही रूपात किंवा कोणत्याही प्रकारे इलेक्ट्रॉनिक्स, यांत्रिकी, फोटोकॉपी किंवा रेकॉर्डिंग रूपात किंवा इतर कोणत्याही प्रकारे प्रतिलिपी किंवा प्रेषित करू नये. प्रस्तुत कादंबरी लेखन चेतन भगत यांचा नैतिक अधिकार आहे. ओके. आपण हे पुस्तकाचं फक्त इंट्रोडक्शन देत आहे. हे पुस्तक का विकत घ्यावे आणि का वाचावे याच्याबद्दल आपण थोडक्यात सगळ्या भारतीय स्त्रियांना, विशेषतः ज्या स्त्रियांना मोठी स्वप्ने पाहिली आणि आपले सारे जीवन आपल्या स्वतःच्या इच्छेप्रमाणे व्यतीत केले, माझ्या आयुष्यात आलेल्या सर्व स्त्रियांचा मी फार मोठा आभारी आहे, ज्या आपल्या भूमिका व जीवन यशस्वीपणे जगत आहेत, ज्यांना मी कदाचित काही वेळा त्रासदायक वाटलो असेल. ऋणनिर्देश. तुम्हा सर्वांनाच प्रस्तुत पुस्तकाच्या निर्मितीमध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अनेकांचा सहभाग आहे. अर्थात त्यातील प्रत्येकाचे मी आभार मानू शकत नाही. प्रत्येक स्त्री आपापली भूमिका व जीवन घेऊन आपल्या आयुष्यात अव अवतरत असते. समजा एखादीचा उल्लेख जर चुकून राहिला तर त्याने कृपया मला क्षमा करावी. ज्यांचे मला विशेषत्वाने आभार मानायचे आहेत ते ईश्वराने मला खूप काही दिले आहे. शायनी अँटनी माझी संपादिका, मैत्रीण आणि मार्गदर्शिका आहे. प्रारंभापासून माझ्या पुस्तकाची ती प्रथम वाचक राहिलेली आहे. माझे सगळेच वाचक ज्यांच्या शुभेच्छा, आशीर्वाद तसेच त्यांचे प्रेम मला भरभरून लाभले. केवळ तुमच्या या प्रेमापोटीच मी आजवर लिहित आलो आहे. प्रस्तुत कादंबरीच्या निमित्ताने मी शंभरहून अधिक स्त्रिया ज्यांनी आपले आयुष्य अगदीच वेगळ्या पद्धतीने व्यतीत केले त्यांच्या मुलाखती मी घेतल्या. सर्वच डी जे भारती इंडिगो विमानाची हवाई सुंदरी आणि मी ज्या ज्या हॉटेलच्या भेटी दिल्या तिथले नानाविध कर्मचारी व अधिकारी वर्ग ज्यांच्याशी मला संवाद साध साधता आला, ते विमानातले माझ्याबरोबर प्रवास करणारे सारे प्रवासी, या सर्वांशी साधलेला संवाद हा नवीनच नक्कीच सृजनशील राहिलेला आहे. इतकेच नव्हे तर या प्रस्तुत कादंबरीचे लेखन सुरू असताना भेटणाऱ्या या व संवेदनशील असणाऱ्या प्रत्येक स्त्रीला मी भेटलो. या सर्वांनी आपापल्या भावना भावभावना माझ्याशी मोकळेपणाने व्यक्त केल्या. त्यातून प्रस्तुताची कादंबरी आकारात आलेली आहे. का आकार विल्यमप्रमाणे Abha, Aditi Prakash, Alish Arora, Amit Agarwal, Angela Wang, Anubha Bang, Anusha Venkatachalam, Ayush Rawal Jhunjhunwala, Avani Bhakti Bhatt, Ira Trivedi, Jessica Rosenberg, Karuna Sugurukrishan Parmar, Kushan Parekh, मेघना राव, मिशेल शेट्टी, निभा भंडारी, प्रतीक धवन, रुचिता चव्हाण, रीमा परमार, शालिनी राघवन, वेळी पंचमिया, चित्री रेहान, चित्रित धवन या सर्वांच्या प्रेरणेने, पाठिंब्यामुळे, सततच्या पाठपुराव्यामुळे या पुस्तकाच्या निर्मिती दरम्यान मा आणि माझ्या संपूर्ण जीवन प्रवासात सहानुभूती ठरणाऱ्या प्रत्येकाचे मी मनापासून आभारी आहे. प्रस्तुत कादंबरी अधिकाधिक चांगल्या होण्यासाठी झटणारे रूपाचे सं संपादन रूपाचे विक्री विभागातील सगळे प्रतिनिधी, सर्व लहान मोठे दुकानदार तसेच ऑनलाईन खरेदी करणाऱ्या वाचकांना पुस्तके घरपोच पोहोचणारे मुले मुली या सर्वांचे आभार. माझे जवळचे मित्र, सहकारी आणि समीक्षक ज्यांच्यामुळे माझे पाय जमिनीला घट्ट चिटकून आहेत. माझी आई रेखा भगत, माझ्या आयुष्यातील पहिली स्त्री, माझी पत्नी अनुषा भगत यांचे आभार. अधिकाधिक चांगला लेखक होण्याच्या प्रयत्नात अनेकदा वडील म्हणून आपल्या कर्तृत्व कर्तव्यात कमी पडणाऱ्या वडिलांना समजून घेणारे माझी मुले, माझे सारे कुटुंबीय, भाऊ केतन, माझ्या सासरकडची मंडळी, माझे सारे भाऊ ज्यांनी माझ ज्याने ज्याने माझ्यावर प्रेम केले ते सारे लोक. यासह आपण वन इंडियन गर्लच्या मराठी अनुवादाकडे म्हणजेच एक भारतीय स्त्रीकडे वळू वळूया. प्रस्तावना बघूया आपण, यावरून तुम्हाला समजेल की पुस्तक का विकत घ्यावे आणि का वाचावे. काही माणसे चांगल्या प्रकारे निर्णय घेऊ शकतात, पण मी त्यातील नाही. काही माणसांना गादीवर पडल्या पडल्या लगेच झोप लागते, माझ माझे मात्र तसे नाही. आता पहाटे तीन वाजले आहेत आणि गेले दोन तास मी या कुशीवरून त्या कुशीवर वळते आहे. पुढच्या पंधरा तासात माझं लग्न होणार आहे. माझ्या या लग्नाच्या निमित्तानं गोव्यामध्ये आमचे जवळजवळ दोनशे पाहुणे हॉटेलमध्ये जमा झाले आहेत. मी त्या सर्वांना इथे आणलेले आहे. अर्थात मेहता परिवारातील हे पहिलेच डेस्टिनेशन वेडिंग आहे. लग्न काही तासावर येऊन टेकले असताना मला खरे तर शांत झोप यायला पाहिजे, पण ती येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आता मला माझ्या सौंदर्याची काळजी घ्यायला हवी. प्रश्न असा आहे की या सगळ्या गोंधळातून बाहेर कसे पडायचे ते मला कळत नाही. खरे तर असे मी असे हे माझ्याबरोबर नेहमीच घडते. आता माझ्या अवतीभोवतीची सगळी परिस्थिती अशी झाली आहे की खरोखरीच काय चालले आहे ते मला कळत नाही आहे. डिटेल ह्या पुस्तकाबद्दल गोष्ट आणि माहिती मिळवण्यासाठी हे पुस्तक विकत घ्यावे आणि प्रत्येक नवीन तरुण मुलींनी, तरुण शिक्षण हायर एज्युकेशन घेणारे, बिझनेस करणारे, आता नवीन उद्यमी महिलांनी, जे आता शार्क टँकमध्ये आपण बघतो आहे, नवीन महिला उद्यमी महिला कशा मार्केटमध्ये स्वतःचं अस्तित्व निर्माण करताय, नोकरीनिमित्ताने असो अथवा बिझनेस निमित्ताने असो, ते त्यांचे चांगल्या प्रकारे ते त्यांचे स्वतःचं अस्तित्व निर्माण करताय. तर एक चांगले एक मनोरंजन आणि एक मॅच्युअर मॅच्युरिटी आणणारे हे महिलांना आणि मुलांना मुलांनी माणसांनीसुद्धा हे पुस्तक वाचावं असं हे पुस्तक आहे. तर नक्की हे पुस्तक घ्यावे आणि वाचावे. या पुस्तकाची आपण माहिती ऐ ऐकली आणि माझा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद. Thank you.